दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्राच्या जलविद्युत निर्मितीत एक ऐतिहासिक पाऊल उचललं गेलंय. महायुती सरकारने पंप्ड स्टोरेज तंत्राच्या प्रकल्पासाठी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी सामंजस्य करार केले आहे. या प्रकल्पांसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारामुळे राज्यात पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे आणि सुमारे बासष्ट हजार पाचशे पन्नास रोजगार निर्माण होणार आहेत. महाराष्ट्र राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती नैसर्गिक स्रोतांमधून साध्य करण्याचा मानस आहे. या प्रकल्पांमुळे सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटींची गुंतवणूक होणार असून राज्याचा आर्थिक विकास गतीने पुढे जाणार आहे. महाराष्ट्रातील सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ होत आहे आणि पंप्ड स्टोरेज प्रकल्पांमुळे हरित ऊर्जा क्षेत्रात राज्य एक मोठं पाऊल टाकत आहे. सध्या राज्याची वीज निर्मिती क्षमता शेहेचाळीस हजार मेगावॅट आहे. त्यात पंप्ड स्टोरेज तंत्राचा मोठ्या प्रमाणात वापर करून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटची वीज निर्मिती केली जाणार आहे. या ऐतिहासिक करारामुळे महाराष्ट्रातील शाश्वत विकासाच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकले गेले. हरित ऊर्जा आणि जलविद्युत निर्मितीच्या या उपक्रमामुळे महाराष्ट्राचे भवितव्य उज्ज्वल दिसत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.